Hello guys, welcome to my channel. तर कशा आहात तुम्ही? तो मी आज चालले नगरला आणि ते पुढचं दाखवते तुम्हाला. हॅलो गाईज, आता मोबाईल शॉपमध्ये आलो आहे. का की माझा मोबाईलचा काय म्हणतात स्पीकर गेला आहे, तो इथं त्या शॉपमध्ये गेले टाकायला. मी आता तोंडाला बांधते. तो आम्ही नगरला का आलो तुम्हाला प्रश्न पडला असेल. तो मी आले आहे शॉपिंग करायला. तो दाखवते पुढं, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. सगळी शॉपिंग वगैरे केली आहे, आता चाललो घरी, तुम्हाला दाखवते. हॅलो गायज, तो मी आता फायनली घरी आले आणि ड्रेस चेंज वगैरे केला. आणि इकडं बघू शकता, आम्ही शॉपिंग करायला गेले ते तुम्हाला तर माहीतच आहे. आणि एक ड्रेस आणला आहे, अजून आहेत. तो आता रेडी वगैरे झालते, जत्रेत जाऊन आले आणि झोपले होते. बघू शकता, ठीक काजळ ते खूप भांगलं आहे असं फोटो पण. आता आमच्या गावाची होती जत्रा, तो जत्रेत वगैरे जाऊन आले आणि मग झोपले होते थोडा वेळ. खूप राडा पडला इकडं बघू शकता, इकडं बघा. मग मी जत्रेतून काही सामान आणलं तुम्हाला दाखवते. शकता एवढं आणलं आहे आणि मी असं याच्यात ठेवलं आहे. आणि लाईट नाही म्हणून खूप अंधार झाला आहे. हे आमचं शुभे महाराज, शुभे महाराज हात दे, चल. गुड बॉय, गुड बॉय. देत नाही ते. इकडं बघू शकता, इथं राडा पडलाय इकडं बघा. आणि घरी कोणीच नाही बरं का, काकी सगळे पुण्याला गेले आहेत. पुण्याला सगळे असं म्हणजे आमचे मोठे दादा आहेत ना, त्यांना मुलगी बघायला तिकडं गेले आहेत सगळे. आणि खूप राडा झाला आहे, मग आवरायचं आहे आता. बाहेर थोडा पाऊस चालू आहे, थोडा थोडा. आणि सगळेच गेलेत, मी आणि माझे मिस्टर आहेत, आम्ही दोघंच आहे घरी. तुम्हाला ड्रेस दाखवते, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. तो इकडं बघू शकता, मी 4 ड्रेस आणलेत. हा एक आणि ह्यावरची ओढणी आहे आणि हे ड्रेस आहे 1500चा ड्रेस आहे यो. तुम्हाला दाखवते. हा बघू शकता, हा नवीनच आला आहे. ही माझी चॉईस नाही बरं का, त्यांची. इथं थोडं हेअरस्टाईल म्हणजे असं असतं.
आणि हा ड्रेस बसला आहे 300ला. हा ड्रेस बघू शकता, हे कॉटन आहे. इकडं बघा, तो झाला. आणि चॉईस कोणाची सांगू का? माझ्या मिस्टरांची. हा ड्रेस त्यांना खूप आवडला आहे आणि त्यांनीच घेतले त्यांच्या चॉईसने. इकडे बघू शकता, हा पण कॉटनच आहे. कापड मस्त आहे, बघू शकता. तोही बसलाय 250ला, 250. आणि एक हे पण त्यांची चॉईस आहे. इकडे बघू शकता, हे तीन मी वापरायला आणलेत. आणि जो मी घातलाय ना तो मी असं म्हणजे कुठंतरी जायला वगैरे असं आणला आहे. गाईज, तुम्हाला ड्रेस कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे बघू शकता माझे मिस्टर, काय अवतार झाला आहे.
कष्ट.
कष्ट नाही.
तू घरावर ना.
घरावर ना, बघू शकता, असं काम सांगतात मला.
घरात सगळे कपडे टाकले.
तो इथं ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि मनापासून सपोर्ट करा.
एव्हरीबडी.
चला, बाय.